वाढदिवसानिमित्त हार, बुके, भेटवस्तूऐवजी वह्या आणाव्यात, नामदार शिवेंद्रराजे भोसले यांचे आवाहन. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रराजे भोसले यांचा वाढदिवस दिनांक तीस मार्च रोजी साजरा करण्यात येणार असून त्यानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्या कोणी हार, बुके, शाल, श्रीफळ अथवा भेटवस्तू आणू नयेत असे आवाहन नामदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केले आहे. दरम्यान भेटवस्तूऐवजी वह्या आणाव्यात. भेट म्हणून आलेल्या शालेय साहित्य गोरगरीब विद्यार्थ्यांना वाटप करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या संदर्भात दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे की रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नामदार शिवेंद्रराजे भोसले यांचा वाढदिवस साजरा केला जाणार असून यानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी येणाऱ्या पदाधिकारी, मान्यवर यांच्यासह नागरिक हार, बुके, शाल, श्रीफळ अथवा भेटवस्तू घेऊन येत असतात. हार, बुके, शाल, श्रीफळऐवजी वह्या भेटवस्तू म्हणून दिल्यास त्या वह्या गोरगरीब विद्यार्थ्यांना देता येतील आणि आपण दिलेली भेटवस्तू सत्कारणी लागेल. त्यामुळे कोणी हार, बुके, शाल, श्रीफळ आणू नये, त्याऐवजी वह्या भेट म्हणून द्याव्यात असे आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, Rajmudra news, Satara.